नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज malewadi nagarparishad निवडणुकीत rashtravadi kongress sharadchandraji pawar गटाच्या tutari चिन्हावर उभे असलेल्या मतदारांना मतदान करण्याकरता prabhag kra. तेरा मधील गोरगरीब व मोलमजुरी करणाऱ्या महिलांना prachar मतपत्रिकेबरोबर पैशांचं वाटप करून पैशांचे आमिष देऊन मतं घेण्याचा तुतारीच्या नेते व कार्यकर्त्यांचा पर्दाफाश झाला आहे. malewadi हद्दीतील prabhag kra. तेरा मधील स्वाभिमानी महिलांनी कशा पद्धतीने पैसे दिले गेले, आम्हाला जरी पैसे दिले तरी सुद्धा मतदान कोणाला करणार हे ठामपणे सांगितले आहे. तर आपण महिलांच्या प्रतिक्रिया प्रत्यक्षच पाहूयात.
आम्ही कामावरून येताना आम्हाला खंडागळे सरांनी थांबवलं आणि त्यांनी काय म्हटलं आम्हाला, ते तुतारीवाली माणसं आली होती, त्यांनी आम्हाला थांबवलं आणि आम्ही आम्हाला म्हटलं ते तुतारीचं ते पान ते दिलं त्यांनी आणि त्यात पैसे दिलं आम्हाला आणि म्हटलं तुतारीलाच हे करा म्हटलं.
किती पैसे होते सर?
आठ हजार.
आठ हजार रुपये होते.
म्हणजे तुमच्या घरात किती मत आहे ते?
चार आहेत.
अं, चार आहे ते.
म्हणजे एका मताला दोन हजार रुपये दिले.
दोन हजार.
हां.
आता हे तुम्ही नेमकं आता काय करणार खरं?
आम्ही ज्यांना आम्हाला आमच्या पाहुण्यासनीच आम्ही देऊ शकणार ना, आम्ही त्यांना का देणार? आमचे पाहुणे येते ना, आम्ही पाहुण्यासनी फकस देणार. आम्ही तुतारी बितारी तसलं काही नाही, नुसतं हो म्हणणार, पण आम्ही फकस आमच्या पाहुण्यासनी देणार. आम्ही कष्ट करून खातोय आणि आम्ही सिट्टीला आणि कबशीला देणार, कारण आम्हाला लय साथ देतात हे आमचे पाहुणे रावळे. असं आहे. आम्हाला ज्यांना द्यायचं ना त्यांनाच आम्ही देणार. आमची सिट्टी आणि कबशी.
हाय की नाना आपलं का नाना नाही, नाना संगच असतंय की आपलं.
हं. आमचं नाना आम्हाला कधीही हे करत नाही, त्यामुळं आम्ही नानाचं फकस्त ऐकणार, आम्ही कुणाचं ऐकणार नाही.
हं. आम्ही मन मंजुरी करून खातोय. आम्हाला खंडागळे सरांनी आठ हजार दिले ते आणि आम्हाला म्हणले की मतदान तुतारीला करा, असंच म्हणले ते. येताना कामावर आम्ही येत होतो त्या टायमाला, बाकी काय नाही. ह्याच्यावर दोघं जण होती, त्यांनी दिले ते पोट्याच्या बंगल्यापाशी आम्हाला. तर आम्ही जे आपली माणसं आहेत त्यांना देणार मतदान.
सिट्टी
तुमची आता कोणची माणसं आहे ती मत
आपली हायच की शिट्टी का बशी हायच माणसं.
सिट्टी कबशी.
त्यांना मतदान देणार?
हं.
हे उगाच बळच पैसे वाटते ते का मग?
हं.
आता का पहिल्याचपासून नाही भाव आम्हाला.
आम्हाला विकतच घेतलं त्यांनी ना.
पण तुम्हाला सांगू का, आम्ही पहिल्याचपासून ह्या ह्यांना माहीत आहे, ह्या ना ह्या पोरांना विचारा एवढ्याच एवढे ते. आम्ही आजपर्यंत कोणाचा रुपया घेतला, आम्ही कष्टच करून खातोय. तुम्हाला मी आज एक वैयक्तिक सांगते बघा मामा, आजपर्यंत आम्ही एक रुपया घेतला नाही कोणाचा, कष्ट करूनच आम्ही खातोय.
रुपया कुणाचा घेतला नाही, कष्ट करून आम्ही खातोय.
ह्यांना माहीत आहे, आमच्या ह्या नानांना समोरच्या माहीत आहे का, आम्ही कुणाच्या मिंद्यातच नाही.
कुणाला आम्ही अजून मागितलं सुद्धा नाही, ते एक रुपया सुद्धा. आम्हाला ह्यांनी विकत घेतलं, पण आम्हाला ना सिट्टी आणि कबशी आमची माणसं आहे ती, आम्ही त्यांना देणार.
असं झालं. हां, आम्ही ह्यांच्या मोहरं जाणारच.
हां.